नमस्कार मित्रांनो, बघा आपण आता इथं सरतापडी फाटीवर उभा आहेत आणि आपण पांढरीची काठी एक जणाला दिली होती, तर ती स्वतः कलाकार आहेत, कारागीर आहेत, तर भरपूर काम असे नवीन नवीन करतात. तर त्यांनी पांढरीचा मणी बनवला आहे. ते पांढरीचा मणी कसा बनवला आहे तुम्हाला दाखवते. मणी दाखवा देवा जरा, अं, गळ्यातून बाहेर काढा थोडं बघा, नाही गळ्यातून काढा बाहेर. बघा मणी बनवला आहे त्यांनी स्वतः. मला म्हणतात मणी बनवून द्या, पण भाऊ का ज्याची त्यानं मणी बनवायचा असा आणि गळ्यात घालायचा, हो का ह्यांनी स्वतः मणी बनवलाय. आणि हे मोठं लाकूड, किती लाकूड मोठं होतं ना? अं, तुमच्या कुठून आला मला पत्ता सांगा एकदा, कुठून आला तुम्ही इथं आता?
बोरी आंधीवरून,
नाही नाही, बोरी आंधी आळ,
तालुका दौंड, जिल्हा पुणे.
हा बोरी आंधी, तालुका दौंड येते ना, जिल्हा पुणे.
हां
येताना कसं उरुळी कांचनवरी आला का?
हां,
बघा हे दौंड, दौंड तालुका येते ना, दौंड तालुक्यामध्ये येतात आणि मी पुणे हा हवेली तालुक्यात आहे. तर तिथून आले तर आपण मग ह्यांना लाकूड दिलं. तर देवाई किती मणी बनवलेत असे?
चार.
असे बघा चार मणी बनवले. तर ह्याला गळ्यात घालायला सांगितलं होतं. आणि एक मिनटं, गळ्यात घातल्यानंतर आता किती वेळ झाला, कसं वाटतंय या?
बस बरं वाटतं जरा, अजून लगेच रिझल्ट नाही मोठा, पण लगेच बरं, थोडं बरं वाटतं जरा.
पण बरं वाटतंय. धंद्याला ह्याला तर फरक आहे बघा.
आहे आहे आहे.
धंद्याला म्हणजे फोन यायले जायले जास्त वाढले जरा.
हम्म.
हा म्हणजे बघा असा मणी आहे बघा. तर मित्रांनो मणी तुमच्या तुम्हाला जसा प पाडायचा तसा पाडून घ्यायचा आहे. आपल्याकडे काही मणी नाही, त्यांचे त्यांनी काय केलंय मणी घरच्या घरी पाळलाय असा तयार केलेला. आणि हे मणी काय दुसरी गोष्ट मित्रांनो, असा मणी तुम्ही पायात घाला, गळ्यात घाला, हातात बांधा, कुठे बी घातला तरी चालतंय. आणि ह्याचं दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याच्यामध्ये आता पूस महिना चालू आहे, पूसमध्ये दैवशक्ती भरपूर काम करते. ह्याच्या जर पाळला म्हणे. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्याच्यामध्ये हनुमंताचा वास असतो, देवीचा वास आहे तुमच्यापासून. आता ही गाडी चालवते, वाहन आहे, वाहनवाल्यासाठी ते एकदम मौल्यवान असे आहे की तुमचं वाहन चालवताना आपत्कालीन काही गोष्टी घडणार नाही जीवनामध्ये. आपत्कालीन म्हणजे ॲक्सिडेंट होणार नाही, कुठं धोका होणार नाही, वाहन कुठं घोटाळा करणार नाही, विनाकारण जरी त्रास होणार नाही, समाजामध्ये विनाकारण माणसं तुमच्यावर येऊन आक्रमण होणार नाहीत. अशा जेवढ्या गोष्टी सांगाव्या तेवढ्या मित्रांनो कमी आहेत ह्या मण्याविषयी. अशा गोष्टी आहेत का माऊली ह्याच्यात?
आहे आहे
आहेत ना? नाही इकडे सांगा एक मिनिट, मग गोष्टी आहेत का?
आहे आहे आहे.
आहेत ना? बघा ह्या अशा गोष्टी ह्यांनी मणी वापरलेला आहे, ही त्यांच्या गळ्यातला मणी आहे. आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी आपण काढलाय बाहेर. तर मणी मग कसा बनवला? मस्त घरीच बनवला की. हां बघ, हां प्रत्येकाने असा मणी बनवायचा आहे, पायात घाला, गळ्यात घाला, आणि जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ पांढरीचा मणी म्हणून शेअर करा, प्रत्येकापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून आता बिबटे आलेले आहेत, बिबटेवाल्यांनी सर्वांनी मणी वापरायचे मित्रांनो संरक्षणासाठी. जय हरी.